जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. स्वामी समर्थ म्हणजे असीम शक्ती, अनंत करुणा आणि भक्तांसाठी सदैव जागृत असलेली एक दैवी उपस्थिती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामींची कृपा आपल्या पाठीशी असेल तर कोणते सुप्त संकेत आपल्याला मिळतात. स्वामी समर्थ शक्तीचा स्रोत. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते परब्रह्म स्वरूप होते. त्यांचे अस्तित्व हे वेळेच्या मर्यादेपलीकडच आहे. आजही कोट्यवधी भक्तांच्या आयुष्यात स्वामींचा अदृश्य हस्तस्पर्श होत आहे. पण अनेकदा आपल्याला जाणवतही नाही की स्वामी आपल्या मागे उभे आहेत. स्वामींच्या उपस्थितीचे सात सूचक संकेत. जर खालीलपैकी एक किंवा अधिक संकेत तुमच्या जीवनात दिसू लागले तर समजा स्वामींची शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे. संकेत एक, अडथळ्यांवर सहज मात होणे. तुमच्या जीवनात संकटे येतात, पण ती संकटे जशी येतात तशीच अचानक सुटूनही जातात. एखादी गोष्ट अशक्य वाटत असते, पण अचानक मार्ग सापडतो. हे स्वामींच संरक्षण असत संकट टळण्याचा. संकेत दोन, मनात अचानक स्वामींचा विचार येणे. अचानक एखाद्या क्षणी मनात जय जय स्वामी समर्थ असा जप सुरू होतो. कुठून तरी स्वामींची प्रतिमा दिसते किंवा त्यांच्या नावाचा आवाज ऐकू येतो. ही चिन्ह सांगतात स्वामी तुमचे मार्गदर्शन करत आहेत. संकेत तीन, स्वप्नामध्ये स्वामींचे दर्शन. जर तुम्हाला स्वप्नात स्वामींचे दर्शन झाले, ते शांतपणे बसलेले असतील, काहीतरी सांगत असतील किंवा फक्त त्यांच्या मूर्तीचं दर्शन झाले असेल तर समजा ते तुमच्याशी संवाद करत आहेत. स्वप्नांमधून स्वामी आपल्या पुढील वाटचालीचे संकेत देतात. संकेत चार, एखाद्या अडचणीच्या वेळी मदतीस कोणी तरी अनोळखी येतो. अनेकदा आपल्याला अचानक एखाद्या प्रसंगी मदत होते. कोणीतरी अनोळखी व्यक्ती योग्य वेळी मदत करून निघून जाते. अशा वेळी लक्षात ठेवा, और स्वामींच्या इच्छेनेच ते पाठवले गेले होते. संकेत पाच, स्वामींच्या नामाचा जप ऐकू येणे किंवा डोळ्यासमोर येणे. कधी कधी अचानक कुठून तरी जय जय स्वामी समर्थ असा आवाज कानावर येतो किंवा तुम्हाला वाटते की कुणीतरी हे म्हणाले. ही शक्ती आहे का स्वामींच्या अस्तित्वाची. संकेत सहा, घरात शांतता व सकारात्मक ऊर्जा जाणवणे. तुमच्या घरात, विशेषतः देवघरात समाधानकारक शांतता असते. कोणत्याही कारणाविना घरातील वातावरण पवित्र व प्रसन्न वाटते तर समजा और स्वामींची कृपा तिथे स्थिरावलेली आहे. संकेत सात, तुमचं मन वाईट वळणापासून आपोआप वाचते. तुम्हाला वाईट विचार सुचत असतील पण अचानक ते थांबतात. वाईट संगतीपासून तुम्ही वाचता. तुमचे अंतर्मन सतत योग्य मार्गाकडे खेचते. हीच तर स्वामींची आंतरिक कृपा असते. स्वामींच्या संकेतांची योग्य दखल कशी घ्यावी? स्वामी संकेत देतात, पण आपण ते लक्षात घेत नाही, हे दुर्दैव आहे. जर तुम्हाला हे संकेत मिळाले असतील तर दररोज किमान पाच मिनिट जय जय स्वामी समर्थ हा जप करा. स्वामींची छोटी मूर्ती किंवा फोटो जवळ ठेवा. मनोभावे नामस्मरण करत राहा, कारण जिथे नाव तिथे स्वामीच प्रत्यक्ष अस्तित्व असते. आळस, अविश्वास आणि घाई सोडा. स्वामी त्यांच्या वेळेप्रमाणे कृपा करतात. एक खरी घटना, प्रेरणादायक कथा. एकदा एका तरुणाला नोकरीत अपयश, घरात कलह व आरोग्य समस्या होत्या. त्याने एकदा रेल्वे स्थानकावर एखाद्या वृद्ध साधूला जय जय स्वामी समर्थ म्हणताना ऐकले. त्या रात्री त्याला स्वामींचे स्वप्नात दर्शन झाले. पुढील काही आठवड्यात त्याचे जीवन पूर्ण बदलले. त्याला नोकरी मिळाली, घरातील संबंध सुधारले आणि आरोग्य ठीक झाले. स्वामी येतात, मदत करतात, पण फक्त श्रद्धेने ओळखणाऱ्यांनाच. स्वामी समर्थ हे केवळ नाव नाही, ती एक अनुभवायोग्य शक्ती आहे. जर तुम्ही वर सांगितलेले संकेत अनुभवले असतील तर समजा का स्वामी तुमच्या बरोबर आहेत, तुमच्या मागे त्यांची कृपाछाया आहे. आता गरज आहे फक्त एकाच गोष्टीची, मनपूर्वक श्रद्धेची. आपल्याला ही माहिती उपयोगी वाटली का? कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहा आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या आध्यात्मिक मार्गदर्शनात. जय जय स्वामी समर्थ.